आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल कर्जीचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. 28 डिसेंबर रोजी नई उडान 2023चं आयोजन करण्यात आले. सदर वार्षिक स्नेहसंमेलनाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे असं आवाहन देखील आता करण्यात आले. याचबरोबर सन 2024 आणि 25 साठी नर्सरी ते 12वी वाणिज्य शाखेपर्यंत प्रवेश प्रक्रिया आता सुरू करण्यात आली असून उत्तम पायाभूत सुविधा, दर्जेदार शिक्षण, CC pattern यासह शालेय उपक्रम देखील उपलब्ध, सुसज्ज आणि सुरक्षित वातावरण, परिपूर्ण सुसज्ज सुविधा, संगणक कक्ष, विज्ञान कक्ष, ग्रंथालय, प्रोजेक्टर यासह परिषद कक्ष देखील उपलब्ध असल्याने त्वरित आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा असं देखील आवाहन शाळेमार्फत करण्यात आले. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिसत असलेल्या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन शाळेमार्फत करण्यात आले.
नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना. 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात तीन वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि दोन मोबाईलवरती पाहता येणार तीन वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.